नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गॅलरीमध्ये मी काम काढलेलं आहे आणि इथं तुम्ही सर्वात आधी मांजरं पाहू शकता. मी तुम्हाला दाखवणार आहे की गॅलरीमध्ये मी काय काय काम काढले. ही पाहू शकता, ही सगळी जी झाडं आहेत गॅलरीतली ही सगळी मी काढून घरामध्ये ठेवलेत. आणि ते आम्ही ज्या आधी कुंड्या लटकवल्या होत्या म्हणजे वरती पत्रा कट करून ऊन येण्यासाठी म्हणजे अशा लटकवायच्या कुंड्यांना, तर त्या मी त्याच्या तारा वगैरे सगळ्या कट करून घेतोय आम्ही. प्रणवला तारा कट करायला लावलेत ह्या, हे पाहू शकता. आणि आता हे सगळं तारा बिरा काढून टाकायचं आहे आम्हाला आणि ते क्लिनिंग करायची पूर्ण गॅलरीतली. हे सगळे रॅक वगैरे काढले, खूप कचरा झाला आहे आणि खूप कचरा काढला आहे. खूप काही झाडं वाळलेली आहेत, काही झाडं हिरवी आहेत. तर म्हटलं जे वाळलेली आहेत त्या कुंड्या बाजूला ठेवल्या होत्या आणि ती माती छान वाळली आहे, तर ती माती म्हटलं वाळलेली आपण साफ करून ठेवूया, म्हणजे कसं फोडून वगैरे परत कधी झाड लावायचं झालं तर पोती भरून ठेवून द्यावं म्हटलं. आणि बाकीची माती आपली फेकून द्यावी, काय लागत नाही ती. आणि बऱ्याचशा कुंड्या मोकळ्या झाल्या त्या पण मोकळ्या करून ठेवणार आहे मी. त्यामुळं आता हे सगळी घाण काढली आम्ही करायला. आणि त्या आम्हाला गॅलरीला ग्रिल पण मारायचे, कारण मांजरं खूप वेळा खाली पडलीत, त्यामुळं सॉरी <coughs> शिंक आली म्हणून सॉरी, खाली गॅलरीतनं पडलेली आहेत, त्याच्यामुळं ग्रिल मारणार आहे आम्ही. आणि ग्रिलला जाळी पण मारणार आहे जेणेकरून मांजरं खाली पडू नयेत म्हणून. आणि हे पाहू शकता ह्या गौऱ्या आहेत, हे गाईचं शेण आणलं होतं मी आणि ते इथं मी थोडंसं लावलं होतं, आम्हाला होमाला वगैरे लागतं म्हणून. पण आता हे सगळं धुवून काढायचं आहे आम्हाला आणि सगळं स्वच्छ करायचं आहे, त्यामुळं मी तुम्हाला हे दाखवते आहे. आणि तसं पसारा म्हणजे गिझर फिल्टर काय काय भरपूर असं आमचं बंद पडलं, त्यामुळं आता नीट करून घेतलं तर होईल, पण आता आम्ही डायरेक्ट भंगारात देऊन टाकणार आहे हे फॅन वगैरे सगळं इथलं. ही सगळी झाडं बिडं आता आम्ही घरात ठेवलीत हॉलमध्ये सगळं क्लिनिंग करून, कारण की आणि व्हिडिओ पण थोडासा पळवला आहे कारण खूप मोठा होत होता, अगदी अर्धा व्हिडिओ पूर्ण पळवला आहे, 12 मिनिटाचा होत होता, 6 मिनिटाचा बनवला आहे. आणि सगळ्यांनी नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. हे पाहू शकता किती अडचण आहे. आता ह्या सगळ्या कुंड्या मोकळ्या करायच्यात मला. आणि इथं पहा, इथं ही खांड येतात, पण ही गाईची खांड आहेत, गावावरतून आणलेली, कारण मला नवरात्रात वगैरे होमाला लागतात. आणि हे पहा, हे खत आहे, शेणखत, हे शेणखत आहे वाळलेलं, गावाहून आणलेलं झाडातनी टाकण्यासाठी. आता हे एवढं राहिलेलं आहे कारण त्यामुळं झाडं खूप मोठी होतात शेणखताने. आता हे गौऱ्या पण मी याच्यात ठेवते छोट्या, कारण या होमासाठी लागतात. पाहू शकता आता हे सगळं मी पसारा आवरायला काढला आणि खूप सारी दगदग झालेली आहे, 2-3 दिवस झालं. हे पहा, ही जी माती आहे ही सगळी माती ज्या कुंड्या वाळून गेलत्या त्या तशाच ठेवल्या होत्या, ती ही माती आहे. आणि ही माती सगळी पालथी घालून आता ही माती आम्ही फोडून घेणार आणि पोत्यात भरून ठेवणार, चाळून वगैरे स्वच्छ करून, आणि खडे बिडे फेकून देणार, कारण खूप साऱ्या कुंड्या ही झाल्यात तर त्या आता. आणि माती फेकून द्यायची खूप अवघड आहे, कारण लांबून आणावी लागती. कधी कधी तर आम्ही गावाहून आणलेली आहे, इथं आसपास माती मिळत नाही. आमच्या शेजारी समोरच एक शेत आहे, पण ते कशाला माती कोणाला देत नाही बिलकुल.
घटाला पण माती देत नाहीत तर बाकीचं कशाला सोडूनच द्या. त्यामुळे ही माती छान वाळलेली आहे. ही अगदी मस्त आपल्याला कुटून तिला पावडर करायची आणि चाळून भरून ठेवायची पोत्यात. परत कधी आपल्याला झाड लावायचं झालं तर. आता हे पहा किती कुंड्या मोकळ्या झाल्यात आणि याच्यात अजून बारक्या कुंड्या पण खूप साऱ्या आहेत आणि काही कुंड्या फेकून दिल्यात आम्ही, कारण की आता खूप तडकून हे झाल्यात. हे पहा बाकीची झाडं घरात ठेवलेत. खूप सारी झाडे वाळलेत आणि कंटाळा पण आला आता झाडांचा, त्यामुळे थोडं कमी पण करणारे झाडं. ही पहा ही जी माती आहे ही आम्ही ह्या खलबत्त्याच्या ह्याने हे फोडून घेतोय, कारण तशी तर फोडायला खूप अवघड जाईल, ह्याने पटपट फोडली जाते. त्यामुळे ही फोडून चाळून भरून ठेवतोय. आणि ही झाडं आम्ही सगळं आतमध्ये मांडले स्टँड वगैरे. आणि आता हे सगळं धुवून पण घ्यायचं आहे गॅलरी वगैरे. ही पहा ही माती कशी पोत्यात भरली आम्ही, मुलगा दाखवतोय. आणि आता आम्ही दोघीजणी चाळतो. आणि ही एक चाफ्याचं झाड आणलेलं होतं, एक महिना झालेलं, म्हणजे एक काय 2-3 महिने झालेत आणून, पण हे लावलंच नव्हतं. बरेच दिवस झालं झाडं वाळून गेलेत, लावली बी नाहीत आम्ही. तर आता ते झाड म्हटलं हातासरशी एका कुंडीत लावून टाकावं, कारण सगळी झाडं वाळून गेली तर मी जास्त लक्ष पण नाही दिलं त्यांच्याकडं. तर म्हणलं हे एक झाड एका कुंडीत लावून घ्यावं आणि बाकीच्या कुंड्या मग ठेवून द्याव्यात, जसं जसं कधी वेळ मिळेल तेव्हा बघूया. कारण आता एक ग्रिल पण मारायचं आहे, त्यामुळं त्यांना मोकळं हवं आहे सगळं ग्रिल करण्यासाठी. त्यामुळं मग आता हे सगळं आम्ही काढलं आहे पसारा, जेणेकरून, कारण वरती तारा लावलेल्या काय काय लावल्या आणि मध्ये जो पत्रा फोडला आम्ही ऊन येण्यासाठी, तर आमचं मांजर आहे ना वाघ्या, ते वरती जाते, वरच्या पत्र्यावर जाते कुठनं बी उडी मारून. तर आता वरती पण एक पत्रा टाकून घेणार आहे, पण पत्रा आपला असा साधा नाही टाकणार, जे ऊन येतो ना तो पत्रा टाकणार आहे आम्ही आत्ता. तो पत्रा टाकणार आहे जेणेकरून ऊन पण येईल आणि उजेड पण येईल. आणि मी आत्ता व्हिडिओ एडिट करताना हे मांजर मला खूप त्रास देतं आहे, जे हे सापडलेलं मांजर आहे ह्याला आता उद्या रविवारी, म्हणजे मी आज व्हिडिओ शनिवारी एडिट करते ना, तर ह्याला मी उद्या रविवारी गावाला सोडणार आहे, जाणार आहे. त्यामुळं खूप दगदग आहे सध्या गावाला जाणं. आणि तिकडं पण ज्वारी वगैरे काढायचं काम चाललेलं आहे, माणसं आहेत वावरामध्ये, तर तिथंही ज्वारी वगैरे काढतात ते. आता तिकडं जायचं आहे उद्या, तर ह्याला तिकडं घेऊन जाणार आहे, आईकडं जाता जाता आईकडं सोडणार आहे. आणि इथं खूप त्रास देतं आहे ते. हे पहा मस्त असं चाफ्याचं झाड लावून झालं आहे. आणि आता आमचं हे घासायचं काम चाललं आहे, पूर्ण गॅलरी घासून काढतोय आम्ही सगळं. म्हणजे आता हे ग्रिल, हे जे ग्रिल आहे हे काढून टाकणार आहे आम्ही जेव्हा ग्रिल मारणार त्यावेळेस, हे लोखंडाचं, कारण की म्हणजे भिंतीवरतीच कुंड्या ठेवायच्या म्हणलं त्यासाठी. आता हे आमचं साफसफाई करायचं काम चाललं आहे. आणि खूप खूप दमलं आम्हाला, पूर्ण अख्खा दिवस गेला हे सगळं करायला. तसं तर आम्ही दुपारी लागलो करायला, 2-2:30 वाजता लागलो, पण रात्री 10 वाजले हे सगळं पूर्ण कंप्लीट व्हायला, कारण की घरामध्ये सगळी माती उधळली होती, सगळ्या अख्ख्या घरात माती झालती आणि ती घरातनं पुसून घ्यायला लागले, सगळीकडनं चकाचक करायला, कारण सगळीकडं पाय उठायला लागले. कारण ती जेव्हा मी पोत्यातनी माती ओतली त्यावेळेस ती बारीक उधळती, पूर्ण पूर्ण अंधार झाला आहे, पाहू शकता. आम्ही दुपारी लागलेलो करायला, आता पूर्ण अंधार झाला आहे आणि पूर्ण सगळं चकाचक केलं ना. आता हे सगळं परत मांडून घेतलं आहे. आता ग्रिल मारायच्या वेळेस परत हे सगळं घरात घ्यावं लागणार आणि परत बाहेर ठेवावं लागणार. खूप सारी दगदग आणि खूप सारं काम पाहू शकता. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक.